निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
वगैरे राजकारणात काय चालत नाही. जनतेचा कौल महत्वाचा असतो. हे सर्वसामान्य लोकांची जर निवडणूक हातात घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होती आणि त्या निवडणुकीत विजय आमचा 100% असतो. तुम्ही पाहिलं असेल, एका बाजूने कधी कधी सांगितलं की प्रस्थापित प्रस्थापित. या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणाचाच नाही. इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या, राजीव गांधी देशासाठी गेले. या गांधी घराण्यातल्या इंदिराबाई सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत झाल्या.
सर, तुम्ही म्हटलात की मी मधल्या काळामध्ये शरद पवारांना दुखवलं. नेमकं काय, कशा पद्धतीने दुखवलं तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस आदरणीय दादा महायुतीबरोबर गेले, त्यावेळेस आम्ही दादांबरोबर होतो. शेवट ही भावना सुद्धा महत्वाची. मी जे जाहीर मांडणारा माणूस आहे, स्पष्ट बोलणारा माणूस आहे. सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, अर्थमंत्री झाले, त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असो, सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली. दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं, कारण की आमची भावना होती राज्यासाठी आमच्यासारखी आमदारकी महत्वाची आहे, राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्वाचं आहे. आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चालेल, आम्हाला त्याची फिकीर नव्हती, पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिकलं पाहिजे ही आमची भावना होती. आम्ही दादांबरोबर गेलो. दुसऱ्या बाजूने अरे ज्या माणसाने म्हणजे या राज्याला नव्हे देशामध्ये महत्वपूर्ण निर्णय आणले, म्हणजे अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये या माणसाला हे दुःख दिलं, हे कुठेतरी सल होते ना राव. मी मग अशी भाषणात सांगितलं, मी देव नाही पाहिला, देवासारखा माणूस पाहिला असेल तुम्ही दादा पवार साहेब. पवार साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं, त्यांना काय वाटलं मला माहित नाही. माझं मन एक नेहमीच सांगत होतं, अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण कष्ट दिलं. त्यामुळे मी या साहेबांना या माझ्या कालखंडात साहेबांना याची उतराई होण्यासाठी
तुम्ही अजून एक भाषणामध्ये मुद्दा मांडला.
तुम्ही आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे, तो अजित पवार यांच्या गटातून जायचा निर्णय आहे का?
राष्ट्रवादी काय राष्ट्रवादीच आहे ना, मी काय राष्ट्रवादी सोडून येतो? माझ्या सगळ्या बॅनरवर बघा ना, पहिल्या दिवसापासून कोंडे साहेबांचा फोटो जाता ना, ते आहे ते आहेत ना. तुम्ही काय इकडून तिकडून काय?
तुम्ही तुम्ही अजून एक म्हणला की शरद पवार साहेबांनी तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी आधीच सांगितलं होतं, ते नेमकं कधी सांगितलं होतं?
मला सांगितलं ना, चार चार वेळा सांगायचं बरोबर.
तुम्हाला त्रास दिला गेला, अनेक वेळा त्रास दिला गेला, कार्यकर्त्यांना त्रास दिला, नेमका काय त्रास?
सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे ना हो साहेब, तुम्हाला पण माहिती आहे ना. आमचे काम अडवा, कामाला स्थगिती द्या, हे मग काय शासकीय यंत्रणेचा इतका गैरवापर केला साहेब, इतका गैरवापर केला. महसूल विभागातील पार आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा. तलाट्याला जर एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी सुद्धा लवकर काम करीत नव्हता. कामांच्या बाबतीत, निधींच्या बाबतीत आम्ही इकडून तिकडून हातापाया पडून निधी आणला का त्या निधीला स्थगित करा, त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू, टेंडर झालं तर ते काम चालू नाही झालं पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, कार्यकर्त्यांचे व्यवसाय बंद करा. म्हणजे इतका सत्तेचा गैरवापर केला, सगळ्यात जास्त सत्तेचा गैरवापर केला. माझ्या राजकीय कालखंडात मी सुद्धा राजकारणात बरेच नेते मंडळी पाहिले, एवढा व्यक्तिगत त्रास देणारे कुटुंब मी माझ्या आयुष्यात बघितलं नाही.
आता तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवत आहात,
तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात, काय मुद्दे असणार आहेत, कोणत्या कोणत्या मुद्द्यावर तुम्ही?
नाही, तुम्ही सांगितलं की ही निवडणूक आहे, नेमके काय आव्हान आहेत तुमच्या समोर आता? आव्हान काय असणार आहेत आता?
मी स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या मोठ्यापणासाठी निवडणूक लढवणारा माणूस. माझी निवडणूक लढवण्यामागं हेतू हा असतो, या कालखंडामध्ये त्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे ना. या जिल्ह्यात अनेक प्रश्न आहे, तुम्ही पाहिला असेल त्या कुटुंबाने बऱ्याच वेळा सांगितलं, प्रत्येक तालुक्यात सांगितलं आम्ही MIDC मंजूर करून आणतो, MIDC चार चार वेळा आम्ही मंजूर करून एक MIDC आणली का? जर बेरोजगारी कमी करायची असेल तर MIDC झाल्या पाहिजे, प्रत्येक तालुक्यात MIDC झाली पाहिजे. साखळी सारखा प्रलंबित प्रश्न, तो प्रश्न सुटला पाहिजे. तो प्रश्न सुटला, आमच्या 25-30 गावांचा पाण्याचा प्रश्न सुटलाय, आमच्या शेवगावच्या त्या ताजनापूर योजनेचा प्रश्न सुटला पाहिजे. आमच्या नगर मनमाड रस्ता राव, शिर्डी देवस्थान हे त्या देशातील एक नंबरचं देवस्थान, तिथं जाण्याच्या रस्त्याची काय अवस्था आहे? अरे तुम्ही केलं काय? तुम्ही पण त्याच्या रस्त्याने जाता ना, तुम्ही केलं काय? नगर पाथर्डी रस्ता तुम्ही उपोषण केलं, मी उपोषण केल्यानंतर तर त्या अधिकाऱ्याला सांगितलं, 4 दिवस कलेक्टरच्या दारात उपोषणाला बसलो तर कलेक्टर मला भेटायला सुद्धा नाही आला. अरे ही आमदाराची अशी अवस्था, तुम्ही जर सत्तेचा एवढी गैरवापर करता, नगर मनमाड रस्ता नाही केला. साधं सोपं जर गणित सांगितलं, आमचे जुने जाणते लोक सांगायच्यात, आमच्या आजोबांनीच आमच्या तालुक्यात आले का भाषण करायचे, पाणी परिषद घ्यायचे, भुईदांडाने पाणी आणू, तेच तुम्ही आज पण सांगत, 60 वर्षापूर्वी तेच सांगता. तुम्ही औद्योगिकरणाच्या बाबत बोलता, तुम्ही सांगता की आमच्या आजोबांचा का पंजोबांचा महाराष्ट्राचा पहिला सहकारी साखर कारखाना, पहिला सहकारी साखर कारखाना, त्या चेक करा ना त्याच्या किती कोटी कर्ज आहे, काय केलं?
काय केलं? हो, काही नाही. फक्त लोकांना प्रत्येक तालुक्यात 4-6 लोक हाताशी धरायचे, चुकीच्या पद्धतीने दबाव तंत्र राजकारण करणार आहे. कुटुंब मी निवडून पाहिजे. मला आज आम्हाला या निर्णयापर्यंत निर्णय घेण्याची वेळ आली. मी आज पण जाहीर सांगतो की तुमच्या माध्यमांच्या द्वारे सुद्धा आदरणीय अजितदादा पवार साहेबांना असून मी आज काही विचारांनी बाजूला जात आहे. मला ते पण दुःख होतंय ना. मला या गोष्टीला जर कुठेतरी मोठी मोठी माती द्यायची असेल, तिलांजली द्यायची असेल तर कुठेतरी निर्णय पण घ्यावा लागतात ना. शेवट या निर्णयामाग हेतू आहे, माझ्या शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे ना. तुम्ही दुग्ध विकास मंत्री, अरे काय दुधाची भाव हाल झालेली शेतकऱ्यांची. हा, 34 रुपये दर वाढून देऊ म्हणले तुम्हाला, प्रत्येक दुधा मागे लिटर मागे पैसे देऊ. काय झालं? काहीच नाही. तुम्ही दुग्ध विकास मंत्री असताना तुम्ही शेतकऱ्यासाठी काही करू शकत नाही. तुम्ही केंद्रात तुम्ही जाऊन तुम्ही कांद्याच्या बाबत काही बोलू शकत नाही. निर्यातबंदी उठू, चुकीचं सांगितलं, निर्यातबंदी उठवली उठवली, मार्केट कमिटीने जाऊन सत्कार घेतला आणि नंतर संबंधित सचिवांनी सांगितलं की निर्यातबंदीच उठली नाही. तर एवढी धुळपेक करायची.
कुठेतरी अजित पवारांनी देखील सांगितलं होतं की निलेश लंकेचं स्थानिक राजकारणामुळे ते वैतागलेले आहेत आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री यांची आम्ही बैठक करू, तुम्हाला समजवण्यात देखील आलो होतो. मात्र आज राजीनामा देण्याची अशी गरज का आली? बैठकीमध्ये तडजोड झाली नव्हती.
आता लोकसभेला सामोरं जायचं ना साहेब, लोकसभेला सामोरं जायचं, तुम्ही विधानसभा सदस्य राजीनामा देऊन टाकायचा ना.
पण समोर
अरे छाती काढून समोर सामोरं जाणारा माणूस आहे मी. एका बाजूने आमदारकी वाचवायचा प्रयत्न करायचा आणि दुसऱ्या बाजूने लोकसभेला सामोरं जायचं, हे कोणी शिकवलं? माझ्या लोकांना मी माफी मागितली, माझ्या लोकांना सगळे समस्या सांगितल्या. लोकसभेला निवडणुकीला सामोरं जायचं ना, देऊन टाकायचं ना आमदारकीचा राजीनामा. हे वाचलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे, ही भूमिका नाही आपली.
पण समोर संस्थानिक आहे, राजपुत्र आहे आणि तुम्ही एक सामान्य शिक्षकाचा मुलगा आहे.
आणखीन काही आमदार
आता ही लढाई कशी?
राजाच्या पोराने तर राजा व्हायचं का?
नाही ना, म्हणून तर कशी काय?
असं किती कवर चालायचं? राजाच्या पोराने राजा व्हायचं का?
नाही, हे
माझ्यासारख्या व्हायचंच नाही का?
आज तुम्ही आमदारकीचा राजीनामा दिलाय, आणखी
सर, हिंदी में ज्यादा.
घातपात करण्याचा आपण आरोप करताय का?
आणि आता त्या गोष्टी नाही बोलायचं आपल्याला. आता निवडणूक आपल्या आनंदाने निवडणूक लढ.
नाही, पण महायुतीमध्ये कुठेतरी धुसफूस चालू आहे. आज तुम्ही राजीनामा दिलाय, आणखीन कोणी आपल्या वाटेवर आहे का? आपल्या कोणी संपर्कात आहे?
कसं एवढ्या मोठ्या लेवलचं मी नाही ना बोलू शकत साहेब. एवढं हाय लेवलचं कसं, मी आपल्या इथला कार्यकर्ता आहे, छोटा कार्यकर्ता आहे. एवढं तुम्ही नॅशनल लेवलचे प्रश्न काय विचारले तुम्हाला?
जयंत पाटील यांनी एक वक्तव्य केलं होतं की निलेश लंके यांनी बांध फोडलेला आहे. त्यानंतर बीडचे जे बांधणे मागेच आहेत ना. ते आले आज परत तुम्ही एकदा आले, अजून किती लोक येतील?
मी नाही बघितलं अजून. मी आता तुम्ही सांगितलं होतं, थोड्या वेळाने मला दाखवा ना ते नक्की काय
आमदार साहेब, पारनेरकरांनी ऐका ना, पारनेरकरांनी अगोदर एक चूक केली आणि ती चूक पारनेरकर भोगतात आणि आता परत दुसरी मोठी चूक करणार का असं खासदार साहेब म्हणले.
पारनेरकरांनी काय चूक केली? त्यांचं म्हणणं असेल, त्यांच्या दृष्टीने म्हणणं असेल की पारनेरकरांनी निलेश लंकेला आमदार केलं, बरोबर आहे ना?
साहेब, कांद्याची पट्टी आलेली एवढी घ्या.
त्यांच्या बघा लोक कांद्याची पट्टी तर
कांद्याची पट्टी हा, त्यांनीच वापायची, जेवढी आली तेवढी द्यायची.
एखाद्या ट्रक कांदा असं बघा, लोक असे पैसे आणून देत्या निवडणुकीला. लोकांना यार आपल्यातला माणूस लढला पाहिजे एका बाजूला लोक शेतकऱ्यांनी कांद्याची पट्टी आहे ना, नाही तर तुम्ही
पंढरीनाथ पठारे वाळवण्याकर.
पंढरीनाथ पठारे वाळवण्याचे. म्हणजे तुम्ही जे सांगितलं की पारनेरकरांनी चूक केली असं ते म्हणतात ना, ते बरोबर आहे ना? त्यांच्या दृष्टीने ते राजपुत्र आहे ना. राजपुत्राला असं वाटतं की गरीबाच्या मास्तरच्या पोराला आमदार केलं हे त्यांच्या दृष्टीने चूक झाली. अरे गरीबाच्या पोराला आमदार झाल्यानंतर काय ते तालुक्यासाठी केलं हे तालुक्याला माहिती आहे ना. लोकांनी सांगायचं की तुम्हाला खासदार केलं, तुम्ही तर फिरकले नाही 5 वर्षात, तुम्ही डायरेक्ट दाळगुळ वाटायला चालू का? लोकांनी किती वाईट वाईट विचारलं.